आसिफ भाऊ दाबून ठेवलेली बैल द्या सोडून. आसिफ भाऊ तुमच्या हातात आहे, सोडा दाबलेली बैल सोडा.
सुटला आमदार केसरी मैदानातला गट क्रमांक तीस सुटला आणि तीस मध्ये सुट्टीला सुपर डुप्पर बाहेर गेला. आणि आता गाड्या पळतायत सहा आणि सहा गाड्यामध्ये सुंदर अशी गाडी पळताय आणि शेवटच्या क्षणाला निर्विवाद वर्चस्व. द्या निकाली पंच गट क्रमांक तीस चा निकाल द्या. निकाल सुटसुटीत आहे.
गट क्रमांक तीसचा निकाल, तीसचा निकाल आहे. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी लक्ष्मीमाता प्रसन्न शिवा ग्रुप मोहोळ, अजय छगन दांडगे यांचा जादू आणि अजय बागुल यांचा मनुका ही गाडी सेमीला पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली जादू आणि मनुक्याची गाडी. वळवा एकतीस वळवायचं आहे. एकतीस मध्ये एकला समाधान सांडू सुसुंद्रे यांचा घरचा असाच, दोनला बंडू मुर्मे खेडी यांचा यांचा चंद्या, दोनला बाबूराव बापूराव आयरे कासोदा यांचा ऑलराऊंडर फाजीलराव.